आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील.
इचलकरंजी येथे भरधाव स्विफ्ट डिझायरने दोन मोटरसायकल स्वारांना उडवल्याने दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. सेंटरिंग कामगार सचिन पाटील वय वर्ष 35 आणि SIT कॉलेजमधील लॅब असिस्टंट संदीप चौगुले चिंचवाड अशी त्यांची नावं आहेत. इचलकरंजी सांगली मार्गावरील SIT कॉलेजजवळ हा अपघात झाला. अपघातानंतर जमावानं चारचाकी चालक रावसाहेब कृष्णात सुळकुडे राहणार शहापूर याला ताब्यात घेऊन शहापूर पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. अपघातग्रस्त वाहनं पोलिसांनी ताब्यात घेतली असून रात्री उशिरापर्यंत अपघाताची नोंद करण्याचं काम सुरू होतं. इचलकरंजी सांगली मार्गावर आज दुपारी भरधाव स्विफ्ट डिझायर या गाडीने महासत्ता चौकात एका दुचाकी स्वाराला जोराची धडक दिली. काहींनी या चारचाकीचा पाठलाग केला, मात्र त्यानंतर याच चारचाकीनं SIT कॉलेजजवळ समोरून येणाऱ्या TVS MH 09 FC 4341 या गाडीला जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकी स्वार उडून रस्त्याकडेला पडला, तर दुचाकी सुमारे 50 फूट फरफटत एका बाजूला जाऊन पडली आणि दुसऱ्या बाजूला जोराची धडक दिली. यावेळी वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात सेंटरिंग कामगार सचिन पाटील आणि SIT कॉलेजमधील लॅब असिस्टंट संदीप चौगुले हे दोघे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर जमावानं स्विफ्ट डिझायर चालक रावसाहेब सुळकुडे याला ताब्यात घेऊन शहापूर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. तातडीनं अपघातस्थळी धाव घेऊन पोलिसांनी चालक सुळकुडे आणि अपघातग्रस्त वाहनं ताब्यात घेतली आहेत. रात्री उशिरापर्यंत या अपघाताची नोंद करण्याचं काम पोलीस करत होते.